Maha Krushidarshan news अपडेटमध्ये तुमचं स्वागत. खात्यात फक्त चारशे पन्नास रुपये आणि शेतकऱ्याला आली ईडीची नोटीस. पाहूया सविस्तर माहिती. खात्यात अवघे चारशे पन्नास रुपये असलेल्या शेतकरी बंधूंना ईडीने चौकशीसाठी हजर राहण्याचे समन्स पाठवले आहे. हा प्रकार तमिळनाडूमधला आहे. ईडीने राजकीय नेत्यांना समन्स पाठवल्याची बातमी पाहिली. आता मात्र तमिळनाडूमध्ये दोन शेतकऱ्यांना मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी ईडीने नोटीस बजावल्याची माहिती समोर आली आहे. या दोघांकडे सहा पॉईंट पाच एकरची जमीन असून त्यावर हे दोघे शेती करतात. सालेम जिल्ह्यातील भाजपा नेता जी गुणशेखर यांनी आपली जमीन बळकावल्याचा आरोप या शेतकरी बंधूंनी केला होता. शेतजमीन बळकावल्याच्या प्रकरणावरून शेतकरी बंधू आणि गुणशेखर यांनी एकमेकांविरोधात पोलीस तक्रारही दाखल केल्या आहेत. हा वाद सुरू असताना जुलै दोन हजार तेवीसमध्ये या शेतकऱ्यांना ईडीने चौकशीसाठी हजर राहण्याचे समन्स पाठवले. खात्यात अवघे चारशे पन्नास रुपये असलेल्या आपल्यासारख्या शेतकऱ्यांना ईडीने का नोटीस पाठवली असेल असा प्रश्न या शेतकऱ्यांना पडला होता. ईडीने या दोघांना पाठवलेली नोटीस दोन तीन दिवसापूर्वी सोशल मीडियावर व्हायरल झाली असून यामुळे हा प्रकार उघडकीस आला.